पशुपालक मित्रांनो नमस्कार. आपल्या ह्या YT Patil dairy फार्ममध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपण लहान कालवडींना जंताचं औषध कधी द्यायचं, कसं द्यायचं आणि कुठलं द्यायचं याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, गोठ्यामध्ये असणाऱ्या गायींच्या कालवडी जन्माला आल्यानंतर 15 ते 20व्या दिवसाच्या दरम्यान पहिला अल्बेंडाझोल हे औषध त्याला द्यावं लागतं आणि त्यानंतर दर 2 महिन्याला जंताचं औषध देत जायचं आहे. आणि ह्याचा बदल करायचा असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल. आता काय काय होतं बघा, आता ही कालवड आहे, त्या कालवडीचं अंगाला खाल्लेला अन्नाचा कण आणि कण ह्याला लागू होत नाही, म्हणजे त्वचा खरबडीत राहते, केसांना लांबडे लांबडे केस येतात, त्याचबरोबर डोळ्यातून पाणी येतं, पोटाचा आकार वाढतो, पोट असं नगाऱ्यासारखं किंवा सुटल्यासारखं वाटतं. त्याचबरोबर पाठीमागची बाजू बघितलं तर पुठ्ठा त्याचा बनत नाही, पोट नगाऱ्यासारखं होतं आणि पाठीमागचा पुठ्ठा पूर्ण आवळतो. त्याचबरोबर वजन कमी होतं. एवढंच नाही तर डोळ्यामधून पाणी वाहतं, डोळ्याला घाण चिपाड येतात, म्हणजे अशा गोष्टी ह्या गोठ्यामध्ये होतात. त्याचबरोबर शेणाला पातळपणा येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, भूक मंद राहते आणि किती जरी खाल्लं तर ते अंगाला लागत नाही. तर या सगळ्या कालवडींना आपण जंताचं औषध द्यायचं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, कसं द्यायचं औषध, तर पहिला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. 1 महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत कालवडी आहेत. तर आता या 3 महिन्याच्या कालवडीला आपण आता फेनबेंडाझोल हे द्यायचं आहे. अंदाजे वजन सांगितलं तर जन्मजात वजन येतं 40 किलो आणि रोज ते अर्धा किलो ते 700 ग्रॅमला रोज कालवड म्हणजे वाढत असते, म्हणजे महिन्याला 20 ते 22 किलो वजन वाढतं. आता 3 महिन्याच्या कालवडीचं 50 ते 60 किलो आणि जन्माला येताना जवळजवळ 30 ते 40 किलो, म्हणजे याचा अर्थ असा आहे 90 ते 100 किलोच्या कालवडी आज या डोळ्यासमोर आहेत. तर ह्या कालवडींना आता जंताचं औषध द्यायला चालू आहे. तर आता एक काम करूया, आपण कशा पद्धतीने द्यायचं आहे याच्याबद्दल थोडंसं हे करूया. आता ह्या गोळ्या आहेत, हे फेनबेंडाझोल ही गोळी आहे. आता ही तसं बघायला गेलं तर 400 ते 500 किलोच्या जनावराला हे एक द्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एका गोळीमध्ये आपल्याला 4 जनावर करायचे आहेत. तर अशा पद्धतीने ती गोळी काय करायचं, पावडर असेल तर चांगलंच, लिक्विड असेल तर त्याच्यापेक्षा चांगलं, नसेल तर गोळी असेल तर हे चांगलं फोडून घ्यायचं. कारण हे एका सिरिंजनं अशा पद्धतीचं सिरिंज असते ती तुम्ही 20-30 मिलीची असते, तर ह्याच्यात भरायचं आहे आणि त्या वासाला ठसका न लागता हे आपल्या त्या जनावराला पाजायचं आहे. तर अशा पद्धतीनं त्या जनावराला हे करायचं आहे. जंताचं औषध जर दिलं नाही तर जनावरांना पातळ संडासला लागतं आणि जनावर किती जरी पशुखाद्य घातलं तर अजिबात सुधरत नाहीत. जनावर देखणं होण्यासाठी, तुमच्या कालवडी सुंदर होण्यासाठी, 12 ते 14 महिन्याच्या आत त्या कालवडी माझावर येण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, आपल्याला संगोपन चांगलं करावं लागतं. या संगोपनामध्ये वासरू जन्माला आलं तर आलं रे आलं की पहिल्यांदा त्या दुधाचं व्यवस्थापन करायचं आहे. वय वर्ष सांगायचं झालं तर 3 महिन्यापर्यंत म्हणजे 90 दिवसच त्याला दूध पाजायचं आहे. सकाळी पहिल्या महिन्यामध्ये 3-3 लिटर, दुसऱ्या महिन्यामध्ये 2.5-2.5 लिटर आणि तिसऱ्या महिन्यामध्ये 2-2 लिटर, तर 90 दिवसच दूध पाजायचं आहे. पाण्याचं व्यवस्थापन त्या जनावराला 45 दिवसाच्या वरती त्याला त्या लहान वासराला पाणी द्यायचं आहे. 1.5 महिने त्याला पाणी द्यायचं नाही. मग असं का म्हणतो, तर ह्या गाईच्या पाडीनं काय होतं, गाईच्या दुधामध्येच 88% पाणी असतं. आता 1 लिटरमध्ये जर 850 मिली पाणी असेल तर 6 लिटरमध्ये जवळजवळ 5 ते 5.5 लिटर दिवसाला पाणी मिळतं. आणि पाणी जर जास्त पाजलं तर पोटात मोठं होणे, लाल लघवी होणे, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं लहान वासराला म्हणजे किडनीवरती प्रेशर येतो आणि मग ते वासरू काय होतं पोटात मोठं होतं आणि लाल रक्ताची लघवी होते. लहान वासराला सुद्धा चारा टाकायचा असेल तर हिरवा चारा आणि सुका चारा मिक्स करून टाका. कारण आज हरियाणामध्ये जर बघितलं अख्खं स्टेट 4 ते 5 लाख जनावर दरवर्षी ही फक्त महाराष्ट्रामध्ये येतात आणि टोटल जवळजवळ 10 लाख जनावरांची विक्री होते त्या हरियाणा राज्यातून. 10 लाख जनावर तयार केली जातात अंदाजे बोलायचं झालं तर. तर ही जनावर ज्यावेळेला ते तयार करतात तर आम्ही बारकाव्यानं तिथं जाऊन बघितलं की म्हशीच्या रेड्या ज्या बारक्या बारक्या आहेत त्यांना सरळ सरळ गव्हाचा भुसा आणि हरभऱ्याची चुनी भिजवलेली आणि सांगायला झालं तर सरकी पेन असं भिजवलेलं त्या गव्हाच्या भुस्यावरती मिक्स करायचं, ते ओलं करायचं आणि अशा पद्धतीने टाकायचं. म्हणजे लहान वासराला चारा सुद्धा द्यायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, बरोबर 1.5 महिन्याच्या वरती त्या लहान वासराला चारा चालू करायचा. आता ही आमची सगळी 1 महिन्याच्या वरची आहेत, म्हणजे 1.5 महिने 3 महिन्याच्या दरम्यान सगळी वासरं ही चारा खातात. आता आपण काय करायचं आहे, प्रत्येक जनावराला आपण हे पाजायचं आहे, म्हणजे जंताचं औषध पाजायचं आहे. तर अशा पद्धतीनं ते जे सिरिंज जे आहे ते एका जनावराला त्या दोन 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 सिरिंज मोठ्या मोठ्याला पाजायच्या आहेत. आता आपल्या ह्या कालवडींना आता व्यवस्थित असं झालं, कारण मुक्त गोट्यामध्ये कालवडी सापडत नाही, म्हणजे पळून जातात. तर अशा पद्धतीनं त्याचं तोंड धरायचं आणि ते अशा पद्धतीने ते पाजायचं. तर असं जंताचं औषध जर तुम्ही दिलं आणि संगोपन केलं तर निश्चितपणानं आता पलीकडच्या ज्या कालवडी दिसतात आमच्या त्या सगळ्या 1 वर्षाच्या दरम्यानच्या आहेत. इतक्या सुंदर कालवडी झाल्यात, 12 महिन्याच्या आतच त्या कालवडी माजाला आल्यात. त्या ग्रुपमध्ये 5 कालवडी आहेत. आता त्या 5 कालवडी दोन दोन वेळेला माजाला येऊन गेल्या, 10व्या महिन्यातच त्या कालवडी माजावाल्यात. अजून आमचं मला वाटतंय बघा 12 महिन्याच्या दरम्यान होत आलेत त्याला 305 आणि 290च्या दरम्यान आहेत. तर त्या 300 किलोच्या 325 किलोच्या झाले की त्यांना ते द्यायचं आहे. तर हे सगळे आपण बरोबर आता 4:30च्या दरम्यान धार काढायची वेळ झाली आहे, त्यावेळेला आम्ही आता हे सगळं काम चालू केलेलं आहे.
हे एकदा त्यांना पाजलं की आता त्याला 2 महिने बघायचं काम नाही, कारण ह्या कालवडी जेवढा त्या अन्नाचा कण आणि कण खाल्लाय तेवढा सगळा लागू होतो. म्हणजे जंताला खाऊ द्यायचं नाही, कारण जंतामुळं खूप मोठा तोटा होतो आणि विनाकारण शेण काढायचा धंदा होतो आणि कालवडींचा माज हा लांबणीवरती पडतो. त्यासाठी एक काम करायचं की लहान वासरांना जंताचं औषध दर 2-2 2-2 महिन्याच्या दरम्यान 1 वर्षाची कालवड होऊपर्यंत आपण त्याला द्यायचं आहे. आता सुरुवातीला काय करायचं, अल्बेंडाझोल आणि फेनबेंडाझोल ह्या दोनच गोष्टी चालू करायच्या 6 महिन्यापर्यंत. एकदा त्या लहान वासराची रोगप्रतिकारशक्ती वाढली तर डॉक्टरांच्या सल्ल्यानं पुढचे डोसेस जे आहेत ते तुम्ही द्यायचे आहे. आता हे कसं केलं, एका भांड्यामध्ये ह्या गोळ्या फोडल्या आणि अशा पद्धतीनं त्याला तुम्ही पाजायचं आहे, कारण गोळ्या वगैरे डायरेक्ट त्याच्या ठसका लागू द्यायचा नाही, कारण ठसका लागला तर जनावराला त्रास होतो आणि म्हणजे जर श्वसनलिकेमध्ये जर गेलं तर त्याला म्हणजे निमोनिया सुद्धा होईल, म्हणजे एवढी रिस्क आहे याच्यामध्ये. फक्त त्या लहान वासराला अशा पद्धतीने त्याला पाजायचं, हे खूप चांगलं होईल. असं दर तुम्ही 2-2 महिन्याच्या दरम्यान ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि नाहीच केलं, एक एक शेतकरी म्हणतो पाटील तुमच्या गोठ्यातल्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडी एवढ्या मोठ्या कशा होतात किंवा त्या कालवडी तुमच्यातच कशा एवढ्या मोठ्या आमच्या होत नाहीत, तर त्याचे मी तुम्हाला दाखवतो त्या कालवडींचं आम्ही कसं संगोपन करतो ते. आता ही कालवड आहे, ही बरोबर 12-12 महिन्याच्या कालवडी आहे. आता ही 12 महिन्याची कालवड आहे, अंगावर कुठल्याही प्रकारचे एकदम चकचकीत, आणि ह्या 12 महिने पण धुतलेल्या नाहीत, म्हणजे मुक्त गोट्यात त्या म्हणजे आहेत त्या. आता ही कालवड बघितली तर हिला बी आता 10वा महिना लागलेला आहे, ही पण माझाव आलेली आहे. म्हणजे कालवडींच्या अंगावरची शायनिंग ही कशामुळं, पाणी व्यवस्थापन. आता अशा पद्धतीचं हे 24 तास पाण्याची व्यवस्थापन करतो, हे तर 24 तास पाण्याची सोय करतो. मुक्त गोठा आहे, सुक्या चाऱ्याचं योग्य प्रमाण आहे, त्याचबरोबर हिरवा चारा पौष्टिक आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर आपण हे सगळ्या गोष्टी जर केल्या तरच आपल्याला चांगला म्हणजे रिझल्ट येतो, अन्यथा रिझल्टच येणार नाही. तर ह्या गोष्टी आहेत. आता तुम्हाला पुढे मी दाखवतो मशीनच्या ज्या कालवडी आहेत त्या कालवडींचं वय किंवा त्यांची तब्येत मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो. पशुपालक मित्रांनो, आता हा कालवडींचा ग्रुप आहे. दूध बंद झाल्यानंतर ह्या कालवडी जवळजवळ त्या 4 ते 5 कालवडी आम्ही याच्यामध्ये सोडल्या. त्यावेळेला ह्या अशा दिसत होत्या. म्हणजे म्हशीमध्ये एक असा विषय आहे की म्हशीला वासरू लागतंच लागतं, जोपर्यंत म्हैस आटत नाही तोपर्यंत म्हशीला रेडको हे कायम दिसायला पाहिजे. तर यासाठी ह्या म्हशी आता ह्या ज्या रेड्या आहेत अंगावरच्या जे काय लांबडे लांबडे जे केस दिसतात, तर ते जे केस आहेत ते 12 महिन्यापर्यंत अशी अवस्था असते. पण 12 महिन्यानंतर आता या पुढच्या ज्या कालवडी आहेत त्यांना ह्या हिरव्या चाऱ्याचं योग्य प्रमाण, सुक्या चाऱ्याचं योग्य प्रमाण, त्यांना मिनरल मिक्सचर, चाटण विटा, या सगळ्या गोष्टी जर आपण दिल्या तर म्हशीच्या रेड्या ह्या अशा होतात आणि जबरदस्त. आणि त्यांची तब्येत म्हणा किंवा त्याचं वजन म्हणा आणि अंगावर छानी ही कशामुळे आली, एक तर यांना धुतलेलं नाही, हे चकचकीपणा ह्यो कशामुळे आला तर जंताच्या औषधामुळे त्वचा खूप चांगली राहते आणि एकदम तुळतुळीत राहते. आता ही कालवड बघितला, इतकी देखणी कालवड आहे आणि तिची तब्येत जर बघितली तर सुंदर आहे, एकदम सुंदर, म्हणजे सगळ्यात चरबीनं भरलेली सगळी जनावर आहेत. आणि हे कशामुळे शक्य आहे तर खाल्लेला अन्नाचा कण आणि कण हा सगळा अंगाला लागतो. आता हे शेण काढणं चालू आहे. ह्या म्हशीच्या रेड्या बघा, ह्या म्हशीच्या रेड्या सगळ्या म्हणजे जवळजवळ यातल्या 7 ते 8 कालवड म्हणजे रेड्या गाभ आहेत यातल्या. ह्यांना दर 3-4 महिन्याच्या दरम्यान आम्ही जंताचं औषध देतो. आणि ह्या जवळजवळ या 1.5 वर्ष झालं या धुतल्या नाही, ह्या मुक्त गोट्यामध्येच आहेत त्या. ह्याच्या पाठीमागचं कारण काय तर हे मुक्त गोट्याच्या संकल्पना आहेत आणि याच्यामध्ये जंताचं औषध. आता कोणीतरी कमेंट करल, दादानू दिवसात 2 वेळेला माझा गोठा साफ केला जातो आणि त्या ट्रॉलीमध्ये भरला जातो, त्यामुळं कमेंट पूर्ण बघितल्याशिवाय कमेंट अजिबात करायचं नाही. असा चकचकीत गोठा ठेवला जातो, हे असं शेण काढलं जातं. आता तो ग्रुप काढून झाल्यानंतर वासरांचा आता हा ग्रुप काढायचा आहे. सगळं पडलेलं शेण काढून आम्ही दररोज काय करतो, ह्या ट्रॉलीमध्ये भरतो आणि ही ट्रॉली माळाला नेऊन वतायची आणि मग वाळल्यानंतर आपल्या हत्ती गवताला किंवा आमच्या शेताला मक्याला ते असं शेणखत टाकून द्यायचं कुजलेलं. तर ह्या सगळ्या म्हशीच्या रेड्या ज्या आहेत, ह्या सगळ्या म्हशीच्या रेड्या सगळ्या म्हणजे ह्या माझावरती आलेल्या, गाभण गेलेल्या, गाभण असलेल्या अशा पद्धतीच्या या रेड्या आहेत. तर हे सगळं जे रिझल्ट आहेत हे जंताच्या औषधामुळं आणि या 24 तास पाण्याच्या या सोयीमुळं आहेत. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला अशाच पद्धतीची माहिती जर पाहिजे असेल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि त्याची लिंक तुम्हाला सगळीकडे पाठवावी लागेल. त्याचबरोबर तुम्हाला जर कोर्सेस बघायचे असतील, पाहायचे असतील तर डेअरी क्लब नावाची ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुम्ही अशाच पद्धतीचं वासरू संगोपन असेल किंवा चारा व्यवस्थापन आणि गोट्याचं बांधकाम ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या डेअरी क्लबच्या ॲपवरती बघावं लागेल. तुम्हाला 3 दिवसाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल, 2 दिवसाचं, तर आपल्याला तुम्ही माझ्या डेअरी फार्मवरती यावं लागेल. गोठा व्यवस्थापनाचं 2 दिवसाचं आहे आणि दुधाचे उपपदार्थ हे 3 दिवसाचं प्रशिक्षण आहे. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर जरूर तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअप करा. फोन करायच्या कुणी लागू नका, खूप फोन येतात, उचलायलाच दिवस जातो, त्यामुळं मी माफी मागतो. तर मला मेसेज करावा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.